अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करू हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम माझ्या सगळ्या भावांना आणि सगळ्या बहिणींना देखील भाऊबीजेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा, पाडव्याच्या देखील शुभेच्छा, कारण आज पाडवा पण आहे, यमद्वितीया पण आहे आणि त्यातल्या त्यात भाऊबीज पण आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाडव्याबद्दल माहिती सांगितली. एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, मी जो उपाय सांगितला तर हा उपाय आम्हाला म्हणजे आपल्या सगळ्यांना गुरुमाऊलींनी सांगितला आहे. केंद्रातला उपाय आहे जो मी तुम्हाला सांगितला आहे. कुठलेही उपाय तुम्ही कोणाचे पण व्हिडिओ बघता आहे, मनाने कोणीही उपाय तयार करत नाही, ते सांगितलेले असता किंवा आम्ही ते करत असतो, तेच तुमच्यासोबत शेअर करतो. तर आज भाऊबीज आहे. भाऊ आणि बहिणींचं एक जे नातं असतं, जे कधी म्हणतो ना की आपण एकमेकांशी खूप भांडतो. लग्नाच्या आधी तरी प्रत्येक बहीण आणि भावाचं खूप भांडण होत असेल, पण लग्नानंतर त्यांच्यातलं खरं प्रेम जागं होतं. आणि बहीण जेव्हा सासरी जाते तेव्हा सगळ्यात जास्त रडणारा फक्त भाऊ असतो. तर भाऊ आणि बहिणींचं ना अतूट नात्याचा हा दिवस आहे. या आपल्याला आजच्या दिवशी काय काय करायचं आहे बघा. तुम्हाला एक सांगते की आजचा दिवस आहे हा यमद्वितीया म्हणून देखील म्हणजे ना ओळखला जातो. त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगते की कार्तिक शुद्ध द्वितीया या दिवशी यमद्वितीया म्हणून प्रसिद्ध आहे. यालाच भाऊबीज देखील म्हटली जाते. भाऊबीज म्हणजे भावाचा आणि हा बहिणीचा प्रेमाचा दिवस आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला आपल्या घरी बोलावते, तिला मंगल स्नान घालते, त्याला गोडधोड खाऊ घालते. बहीण भावाचं औक्षण करते, भाऊ पण तिला वस्त्र, अलंकार किंवा पैसे देत असतो. सगळ्यांच्या घरात ही पद्धत असेल, ही प्रथा असेल. आणि <clears throat> ह्या दिवशी यमदेव आपली बहीण यमुना हिच्या घरी जेवायला जातो, म्हणून ह्या दिवशीचं स्मरण म्हणूनच आपण यमद्वितीया साजरी करतो. बघा आता भाऊ आणि बहिणीने भावाला कसं औक्षण करायचं ते तुम्हाला सांगते. एक लक्षात ठेवा की ना औक्षण करताना भावाचं तोंड उत्तरेला पाहिजे. उत्तरेला का याचं कारण सांगते, कारण जेव्हा उत्तरेला तोंड आपण करतो तेव्हा भावाची उत्तरोत्तर प्रगती व्हावी असं प्रत्येक बहिणीला वाटत असतं की नाही. बघा आपलं लग्न जरी झालं असतं ना तरी पण आपण आपल्या भावासाठी इतकं काही काही करत असतो ना की माझ्या भावाचं कसं चांगलं होईल, माझ्या भावाला नोकरी खूप चांगली लागावी, त्याला बायको खूप चांगली मिळावी, त्याचा घरदार संसार सुखाचा व्हावा, आपण त्याच्यासाठी देखील प्रार्थना करत असतो. आणि माझा प्रत्येक स्वामी भक्त प्रत्येक आपल्या भावासाठी प्रार्थना करत असेल याची गॅरंटी मला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला भावाचं आहे ना औक्षण करताना त्याला आहे ना त्याचं मुख आहे ना उत्तरेकडे येईल असं बसवायचं आहे. त्याच्या डोक्यावर टोपी असावी, कणकेचा दिवा करायचा. मुठुडे म्हणजे काय, मला कमेंट आली होती. मुठुडे म्हणजे जेव्हा कणकेचा दिवा करतो तेव्हा साईडने असे मुठुडेच म्हणतात त्याला, तर ते असे साईडने करायचे असतात, दोन साईडने करायचे असतात. आपण जेव्हा औक्षणचं ताट घेतो त्याच्यात दिवा लावायचा असतो आणि दिवा हा तेलाचा लावा. तुम्ही जेव्हा तुम्ही भावाला ओवाळत असता तेव्हा कणकेचाच दिवा करायचा असतो. बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आम्ही जो मिस्टरांसाठी दिवा तयार केला आहे त्याच्यातच भावाला ओवाळत चालेल का? हो, हरकत नाही, पण फक्त एक सांगायचं की कणकेचाच दिवा करा. ह्या दिवशी कणकेच्या दिव्याला खूप महत्त्व आहे. म्हणून सांगते की तुमच्या पतींचं जेव्हा तुम्ही औक्षण करत असता किंवा तुमच्या भावाचं औक्षण करत असता, त्यांना ओवाळत असता, त्यांची आरती करत असता, तेव्हा तुम्हाला कणकेचा दिवा, त्याच्यासोबत दोन मुठुडे, आता मी तुम्हाला कृती करून दाखवते. मुठुडे पीठ घ्यायचं, आपण जसं दिवा करतो त्याच्या सोबतीला असं करायचं आणि ते दोन मुठुडे हाताच्या साईजचे असतात, ह्या शेपचे असतात, असे करायचे असतात. आणि ते पण मुठुडे भावाच्या डोक्याला, खांद्याला, गुडघ्याला आणि पायाला असं करायचं असतं. असे प्रथा आहे, तुमच्याकडे करता की नाही मला माहिती नाही, करत नसेल तर आवर्जून करा. तुपाचा दिवा लावू नका, तेलाचा दिवा लावायचा असतो. त्याच्याबरोबर कुंकू घ्या, अक्षदा घ्या, काहीतरी गोडधोड ठेवा ताटामध्ये. त्याच्याबरोबर एक लक्षात ठेवा, सुपारी आणि 1 रुपया घ्यायचा असतो, जी ओवाळतो आपण, 1 रुपया आणि सुपारीने ओवाळायचं असतं. आणि ही पद्धत आहे, तुमच्याकडे असेल की नाही मला माहिती नाही, पण बऱ्याच राज्यात, बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच शहरात, बऱ्याच गावात ही पद्धत असते. त्याच्याबरोबर सोनं पण भावावरनं ओवाळायचं असतं, ही एक पद्धत असते. हे झाल्यानंतर आजकाल काय झालं आहे बघा, आपण रक्षाबंधनला पण भावाकडनं गिफ्ट घेतो, भाऊबीजेला पण भावाकडनं गिफ्ट घेतो. मी नेहमी सांगत असे, गिफ्ट देणं किंवा घेणं हा फक्त एक आहे ना औपचारिक असते, त्याच्या मागचं फक्त आपलं प्रेम असतं. तुम्ही भावाला एखादा टी शर्ट जरी घेतला किंवा एखादी छोटीशी वस्तू जरी घेतली, किचन जरी घेतलं तरी ते भावाला खूप आवडतं, कारण याच्या मागचं फक्त आपलं प्रेम असतं. तुम्ही किती महागाची गोष्ट घेता मॅटर नाही करत. आजकाल बहीणही भावाला देते, याने फक्त आपलं प्रेम आपण त्यांना दाखवत असतो, बाकी काही नाहीये. दिलंच पाहिजे असं काही नाही. मी बहिणींना पण सांगेल की भावांना यथाशक्ती, कारण मला माहिती आहे एवढं आपलं बजेट नाही की आपण भावांना देऊ शकतो. आणि मी बहिणींना पण सांगेल की भावाकडनं पण खूप अपेक्षा करू नका की त्याने मला खूप काहीतरी द्यावं. शेवटी हा जो सण आहे ना, हा फक्त आणि फक्त प्रेमाचा आहे. रुसवा फुगवा बाजूला सोडून भावाला घरी बोलवा किंवा तुम्ही भावाकडे जा आणि हा सण फक्त आणि फक्त आनंदात साजरी करा की नाही त्याने मला साडीने घेतली, त्याने मला एवढे पैसे दिले, फक्त प्रेम. आणि हा दिवस आहे ना, खरं तर यमदेवाला प्रार्थना करायची असते. बघा, जन्माला येतो तेव्हा मृत्यू अटळ आहे तुमच्यापासून माझ्यापर्यंत, आणि हे एक शाश्वत सत्य आहे जे घेऊनच आपल्याला आयुष्यभर जगायचं आहे की हो कधी ना कधी माझा शेवट आहे, पण कधी ना कधी होणार आहे हे माहिती आहे. तरीही यमदेवाला प्रार्थना करायची असते की माझ्या भावावर म्हणजे माझ्या भावावर कधी पण ना अपमृत्यू येऊन देऊ नको. म्हणून आपण म्हणतो की इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. जेव्हा तुम्ही भावाला औक्षण करत असता, भावाची आरती करत असता, तेव्हा जरूर म्हणायचं तीनदा, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, की माझ्या भावाच्या आयुष्यात कधीही दुःख, दारिद्र्य, संकट आणि अपमृत्यू येऊन देऊ नको. हीच आपल्याला यमदेवतेला प्रार्थना करायची आहे. हे जे काही आपण गिफ्ट्स वगैरे देतो ना, त्याच्या पलीकडे पण ही प्रार्थना आणि ही भावना खूप महत्त्वाची असते. हे झाल्यानंतर बहिणींना सांगाल, भावाला काही देणं शक्य नसेल होत तर नारळ, ज्याला आपण श्रीफळ म्हणतो, जे अतिशय शुभ मानलं जातं, तर ते नारळ तुम्हाला द्यायचं आहे. ते नारळ दिल्यानंतर बघा, नारळ जेव्हा आपण देतो त्या नारळाला करगोटा बांधता. बऱ्याच गावात याला करदोडा म्हणतात, कोणी करगोटा म्हणतो. तर काळा करगोटा बांधायचा असतो, कोणी लाल पण देतं, कोणी काळं पण देतं. आता काळं का देतात तुम्हाला सांगते. कुठलीही वाईट नजर माझ्या भावावर पडू देऊ नये हे त्यामागचं कारण असतं. आणि नारळ हे शुभ मानलं जातं, शुभ प्रसिद्ध म्हणजे म्हणतो ना की शुभ प्रतीक मानलं जातं. नारळाचं झाड खूप उंच उंच असतं. देवाला तीच प्रार्थना करायची की माझ्या भावाला खूप मोठं करा, खूप त्याची जी प्रगती आहे ती खूप उंचावू दे. हीच एक साधी भावना असते जी तुम्हाला भावाप्रती व्यक्त करायची असते. तर भावाला काही देणं शक्य नसेल झालं तर नारळ आणि एक करगोटा, ज्याला खूप छान मान आहे, तो तुम्हाला भावाला द्यायचा आहे. याच्यात बरोबर मी तुम्हाला सांगितलं काय ना औक्षण कसं करायचं. औक्षण केल्यानंतर मला माहिती आहे माझ्या बऱ्याच महिलांना भाऊ नाहीये, त्याने काय करायचं. बघा, आपण आयुष्यात कधी ना कधी कोणाला तरी भाऊ मानतच असतो, बरोबर. तर त्या भावालाही जाऊन तुम्ही राखी बांधू, सॉरी, भाऊबीज साजरी करू शकता. नसेल तर चंद्राला ओवाळा, चांदोमामा म्हणून चंद्राला ओवाळा, त्याचं औक्षण करा. आणि त्याच्याचबरोबर आपलं नेहमी रक्षण करणारे आपले स्वामी समर्थ महाराज आहे, त्यांचंही औक्षण करा आणि त्यांच्यासाठीही प्रार्थना करा. नेहमी महाराजांकडे आपल्यासाठी मागत असतो, माझ्या स्वामींना जगाचं कल्याण करायचं आहे, त्यांना ब्रह्मांड चालवायचं आहे, त्यांच्यासाठी मी आज त्यांचं औक्षण करते. एवढी साधी प्रार्थना तुम्हाला करायची, बाकी काही नाही. या पद्धतीने तुम्हाला भाऊबीज साजरी करायची आहे. तर अतिशय छोट्याशा माहितीसोबत झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
हो, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.